नमस्कार, sonali's kitchen व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण झणझणीत अशी गावरान पद्धतीची हुलग्याची मोड आलेली भाजी बघणार आहोत. तर अगदी सोपी पद्धत आहे. जशी आपण मटकीची रस्सा भाजी बनवतो ना, तशाच प्रकारे हुलग्याची भाजीसुद्धा बनवायची असते. चवीला अप्रतिम लागते. तुम्ही नक्कीच एकदा ही भाजी करून बघा, मस्त अशी टेस्ट लागते. हुलगे भिजवायचे आणि मग त्याला मोड आणायचे. जसे आपण मटकीला मोड आणतो ना, तशा प्रकारे त्याला मोड आणायची, मग त्याची भाजी बनवायची. तर चला, वेळ नाही घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी छोटे वाटे असे हुलगे घेतलेले आहे. तर बघू शकता, मी एक रात्र आधी भिजत ठेवले आणि नंतर दुसऱ्या दिवशी पाण्यातून काढून अशा प्रकारे चाळणीत ठेवून त्याला मोड आणले. तर मी ते एक वाटी घेतलेले आहे. तर स्वच्छ निवडून घ्यायचे. तर त्यासाठी आता आपल्याला साहित्य काय लागणार आहे, तर मी 2 ते 3 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले, एक टोमॅटो घेतलेला आणि एक हिरवं वाटण बनवलेलं आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि दाण्याचा कूट घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार दाण्याचा कूट घालायचा, पाहिजे तसं तुम्हाला घट्ट पातळ कशी भाजी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही त्या दाण्याचं कूट कमी जास्त करू शकता. नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल. आता सगळ्यात पहिले आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आवश्यकतेनुसार 2 ते 3 पळी एवढं आपण तेल घालून घेऊया. आता तुम्हाला किती भाजी बनवायची आहे, किती लोकांसाठी बनवायची आहे, तर त्याच्यानुसार तुम्ही रस्सा किंवा तुम्हाला किती तेलकट हवे किंवा कमी तेलकट हवे त्याच्यानुसार तुम्ही तेल घालू शकता. तर इथं मी 4 लोकांसाठी ही भाजी बनवत आहे. तर त्यासाठी इथं मी 3 पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरं छान तडतडलं की लगेच त्याच्यामध्ये आपण जो कांदा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. थोडंसं मी हिंग घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता इथं आपण जो कांदा घेतलेला आहे तो कांदा घालून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवायचे, कांदा हा बारीक असा चिरून घ्यायचा जेणेकरून छान अशी भाजी मिळून येते. आता कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवरच छान असा तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. फुल गॅस करायचा नाही, फुल गॅस केला की लगेच कांदा करपतो आणि मग जरा दाटसर अशी भाजी होत नाही, म्हणजे पाणी एकीकडे आणि मग आपले हुलगे एकीकडे असं होतं. त्याच्यामुळे मंद आचेवरच आपल्याला कांदा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आहे तो छान असा भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्येच आपण जो टोमॅटो घेतलेला होता ना, तर तो घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो पण आपल्याला छान असा कांद्यासोबत शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी तुम्हाला एक ट्रिक सांगितलेली होती याच्या आधी पण, कांदा आणि टोमॅटो पटकन असं शिजण्यासाठी किंवा भाजण्यासाठी आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. तर इथं मी अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेते. नंतर अजून आपण भाजीमध्ये मीठ घालणार आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं आपण आधी किती मीठ घातलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगले 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला कांदा आणि टोमॅटो चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे पटकन असं शिजलं जातं, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही ही ट्रिक वापरून बघा.
कांदा आणि टोमॅटो छान असा शिजलेला आहे. तर बघू शकता मगाशी कसं होतं आणि आता कशा प्रकारे असं शिजून कमी झालेलं आहे. आता इथं टोमॅटो आहे तर असा मॅश करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्येच आपण जे हिरवं वाटण बनवलेलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खोबरंसुद्धा ह्याच्यात घालू शकता वाटणामध्ये. तर मला आवडत नाही त्याच्यामुळे आम्ही खोबरं काही घातलेलं नाही. आता इथं हे वाटण आहे ते छान असं कांदा आणि टोमॅटो बरोबर परतून घ्यायचं आहे. चांगले 2 ते 3 मिनटासाठी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, नाहीतर लगेचच जे आलं लसूण आहे ते करपू शकतं. त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला छान असे मॅश करून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर सगळ्यात पहिले आपण हळद घालणार आहे अर्धा चमचा, मिरची पावडर घालणार आहे मी तर 2 चमचे घालत आहे मिरची पावडर. म्हणजे मिरची पावडर घातल्यामुळे छान असा कलर येतो आपल्या भाजीला. तर जे घरचं काळं तिखट आहे ते मी 1 चमचा घालत आहे आणि धना पावडर मी 1 चमचा घालत आहे. जर का तुम्हाला तिखट हवी असेल तर तुम्ही काळं तिखट 2 चमचे घातलं ना तरी चालेल. इथं मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा आवडीनुसार कुठले पण घालू शकता. गरम मसाला मी 1 चमचा घातलेला आहे. आता हे मसाले पण आपल्याला छान अशा वाटणासोबत परतून घ्यायचे आहे. हलकंसं तेल सुटेपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. वाटलंच तुम्हाला मसाला खाली लागेल तर थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. म्हणजे काय होतं, खाली करपू पण शकत नाही, लागू पण शकत नाही आणि मसाले पण छान असे आपले शिजून होतात. त्याच्यामुळे वाटलंच तर तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. पण मला काही आवश्यकता वाटली नाही म्हणून मी पाण्याचा वापर केला नाही. तर टोमॅटो आणि कांद्यामध्ये छान असं मॅश करून मस्त असा मसाला आहे तो मी शिजवून घेतलेला आहे. आता मसाला छान असा परतून झाला, तेल चांगलं सुटलेलं आहे. तर लगेच आपण जे हुलगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ना तर ते घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती छान असे मोड आलेले आहेत, मस्त असे मोड आलेले आहेत. आता इथं आपल्याला ह्या वाटणासोबत छान असं हुलगे पण परतून घ्यायचे आहेत. चांगले 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं, लगेचच पाणी घालायचं नाही. आता इथं हुलगे छान असे 2 ते 3 मिनिटासाठी परतून झालेले आहेत. आता लगेच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथं मी 2 ते 2.5 ग्लास एवढं इथं पाणी घालून घेते. जरा रस्सा भाजीच बनवणार आहे, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायची असेल ना तर तुम्ही जास्त असा रस्सा भाजी बनवू शकता. तर इथं मी 2 ते 2.5 ग्लास एवढं इथं पाणी घालून घेते. आता इथं पाणी घालून झालेलं आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मागाशी आपण अर्धा चमचा घातला होता आणि आता अर्धा चमचा घालते. तर 1 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अशी फुल गॅसवर खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. ज्यावेळेस आपल्या भाजीला उकळी येते ना त्याच वेळेस आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तर बघू शकता खळखळून अशी चांगली उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी करून घेते आणि कमी गॅसवर आपल्याला चांगली ही भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. जेवढी भाजी शिजेल तेवढी चवीला छान लागते. आता ह्याच्यातच आपल्याला दाण्याचा कूट आहे तो घालून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपल्या भाजीला उकळी येते ना त्याच वेळेस दाण्याचा कूट आहे तो घालायचा असतो. तर इथं मी 3 चमचे एवढे ते दाण्याचा कूट आहे ते घालून घेतलेला आहे. आपण कांदा टोमॅटो घातल्यामुळे जास्त घट्ट अशी भाजी होते, त्याच्यामुळे दाण्याचं कूट आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि कमी आचेवरच आपल्याला ही भाजी चांगले 20 ते 25 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. 20 ते 25 मिनटं झाली आणि आता भाजी बघू शकता किती मस्त अशी त्याला तर्री आलेली आहे आणि कलर पण बघू शकता अप्रतिम आलेला आहे. आता वरून मी गॅस बंद केलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर अशी भुरभुरलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातले तरी चालेल. तर मस्त आपली झणझणीत अशी ही मोड आलेली हुलग्याची भाजी तयार झालेली आहे. तर चला आता आपण ही कढई आहे ती खाली उतरून घेऊया. तर आजची ही हुलग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी शिजवून एवढी भाजी केलेली आहे. तर मस्त अप्रतिम लागते भाकरीसोबत किंवा भातासोबत, चपातीसोबत, तुम्ही कशासोबतही ही भाजी खाऊ शकता. आणि आठवड्यातनं आपण कडधान्ये 1 ते 2 वेळेस खाल्लेच पाहिजे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.